नमस्कार मित्रांनो, श्री swamisamarth, जय जय swamisamarth. तुमचं या चॅनेलवरती मनापासून स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत अक्षय तृतीया संबंधी काही महत्त्वाच्या गोष्टी कोणालाही माहीत नाही, तसेच कथासुद्धा ऐकणार आहोत आणि अक्षय तृतीया साजरी का करतात त्या पाठीमागचे कारण कोणते आहे हे जाणून घेण्यास आणि भगवान विष्णूंची आणि लक्ष्मी मातेची पूजा का करतात आणि त्यांचे फळ काय प्राप्त होते या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटीसुद्धा दाबा. चला तर व्हिडिओला वेळ न वाया घालवता सुरुवात करूया. क्रमांक 1, या दिवशी भगवान विष्णू सहाव्यांदा परशुरामाच्या दुसऱ्या दिवशी विष्णूंना प्रसन्न करण्यापूर्वी तुळशीचे पान नैवेद्यावरती ठेवावे. क्रमांक 2, या दिवशी केलेल्या पानाचे दुप्पट फळ आपल्याला प्राप्त होत असते, त्यामुळे आपण या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करायची असते. भगवान विष्णूची पूजा केली असता माता लक्ष्मीसुद्धा आपल्यावरती खुश होते, म्हणून आपण सर्वात प्रथम भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. भगवान विष्णूंचे स्तोत्र पठण करायचे आहे. स्तोत्र पठण करण्यास होत नसेल तर आपण ऐकायचे आहे. या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात करतात, शुभ कार्य सुद्धा केले जाते. या दिवशी अक्षय न संपणारे आहे असे म्हणतात, म्हणजे आपण कोणतेही कार्य करत असतो ते अक्षय काळापर्यंत टिकत असते, म्हणून या सणाला अक्षय तृतीया असे म्हटले आहे. अक्षय तृतीयाच्या दिवशी सदोसदी सुख व समृद्धी प्राप्त करून देणाऱ्या देवी देवता म्हणजेच विष्णू भगवान आणि माता लक्ष्मी यांच्या प्रति भक्तीचा भाव ठेवून आपण उपासना केली असता आपल्यावरती त्यांची कृपादृष्टी अक्षय राहते असे मानले जाते. हे शास्त्रामध्ये सुद्धा नमूद केलेले आहे. अक्षय तृतीयाच्या संबंधित अशाच काही महत्त्वाच्या गोष्टी आपण पाहणार आहोत. क्रमांक 1, अक्षय तृतीयेच्या दिवशी दान आणि दक्षिणा विशेष महत्त्व आहे, म्हणून या दिवशी धन, वस्त्र, पैसा आणि गरीब व्यक्तींना दान करावे आणि मंदिरात जाऊन सुद्धा पूजेचे साहित्य दान करावे. क्रमांक 2, अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण थोडेसे गंगाजलचे पाणी घालायचे आहे. ते नसल्यास आपण थोडीशी हळद टाकायची आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये किंवा आपल्या मनामध्ये ज्या नकारात्मक गोष्टी आहेत त्यांचा नाश होतो आणि सकारात्मक गोष्टीकडे वाटचाल होत असते.
क्रमांक 4, अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले कोणतेही काम आशीर्वाद देते असे मानले जाते. व्यक्तीला वर्षभर या काळामध्ये शुभ कार्याचे फळसुद्धा मिळत असते. अशा परिस्थितीत अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणतेही चुकीचे काम करू नका आणि कोणाचेही नुकसानसुद्धा करायचे नाही. क्रमांक 5, अक्षय तृतीयेला सोने खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. असे केल्याने तुमच्या संपत्तीचे भांडार नेहमी भरलेले राहते आणि घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहते. क्रमांक 6, अक्षय तृतीयेच्या लक्ष्मीचे पूजन करण्याआधी म्हणजेच आपण शास्त्रोक्त पद्धतीने पूजा करणे आवश्यक आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करणे देखील फायदेशीर मानले जाते. असे केल्याने भक्तांच्या मनोभावना पूर्ण होतात आणि जीवनामध्ये सर्व संकटे दूरसुद्धा होतात. क्रमांक 7, अक्षय तृतीयेला भगवान विष्णूंची पूजेचे पुण्य दुप्पट मिळते. या दिवशी काही तुळशीची पाने त्यांना आपण नैवेद्यावरती प्रसाद म्हणून ठेवायचा आहे. हा उपाय केल्याने भगवान श्री विष्णू लवकर प्रसन्न होतात. क्रमांक 8, हिंदू धर्मात श्रीयंत्र हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी या यंत्राची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. पूजेच्या संबंधित हा उपाय केल्याने तुम्हाला वर्षभर आर्थिक समस्यांचा सामना करावा लागणार नाही. क्रमांक 9, अक्षय तृतीयाला प्रतिशोधात्मक अन्न सेवन करू नये आणि तामसी जेवणसुद्धा घ्यायचे नाही. कोणतेही व्यसन करायचे नाही. कोणालाही ज्येष्ठ व्यक्तींचा आपण अपमान करायचा नाही. मोठ्यांना आदर देणे हे आपल्या धर्मामध्ये आहे. क्रमांक 10, धार्मिक मान्यतेनुसार शंख लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. अशा स्थितीत शक्य असल्यास अक्षय तृतीया दिवशी आपण शंखाची देखील खरेदी करायची आहे. खरेदी करून घरी आणून आपण त्याची पूजा करायची आहे. या उपायाने आपल्या घरातील नकारात्मक शक्ती निघून जाते. क्रमांक 11, हा दिवस पृथ्वीचे रक्षक भगवान विष्णू आणि समर्पित आहे. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार विष्णूने श्री परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतार घेतला होता. या दिवशी विष्णू सहाव्यांदा परशुरामाच्या रूपातील पृथ्वीवर अवतरले होते आणि म्हणूनच हा दिवस परशुरामांचा जन्मदिवस म्हणून सुद्धा साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार त्रेता आणि व्यापारयुगापर्यंत विष्णू पृथ्वीवर चिरकायू अमर राहिले आहेत. परशुराम हे सप्तर्षीपैकी एक ऋषी जमदग्नी आणि रेणुका यांचे पुत्र होते. हे ब्राह्मण कुटुंबात जन्मले होते आणि म्हणूनच या अक्षय तृतीया आणि परशुरामांची जयंतीसुद्धा हिंदू धर्मामध्ये मोठ्या थाटामाटात पार पाडली जाते.
क्रमांक 12. दुसऱ्या मान्यतेनुसार त्रेतायुगाच्या प्रारंभी पृथ्वी सर्वात पवित्र मानली जाणारी गंगा नदी या दिवशी स्वर्गातून अवतरली होती. भगीरथाने गंगा नदी पृथ्वीवर आणली होती. हा पवित्र नदीचा पृथ्वीवरचे आगमन आणि प्रथम दिवस आहे. या दिवशी पवित्र नदी पृथ्वीवरचे आगमन झाले असल्यामुळे या दिवशीचे महत्त्व अजून वाढते, या दिवशीचे पावित्र्य वाढते आणि म्हणूनच या दिवशी आपण हिंदू धर्मात मोठा सण समावेश केला आहे. या दिवशी पवित्र गंगामध्ये नदीमध्ये स्नान केले जाते आणि या दिवशी नदीमध्ये स्नान जो व्यक्ती करतो त्याची सर्व पापे नष्ट होते असे सुद्धा शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. क्रमांक 13. हा दिवस माता अन्नपूर्णा स्वयंपाकघर आणि पाककला अन्नदेवीची माता अन्नपूर्णा यांचा देखील वाढदिवस मानला जातो. अक्षय तृतीया दिवशी आई अन्नपूर्णेचीही पूजा केली जाते आणि भांडार भरून ठेवले जातात. या दिवशी अन्नपूर्णा देवीचे आशीर्वाद देखील घेतले जातात. अन्नपूर्णेचे पूजा करून स्वयंपाकघरामध्ये जेवणाची चवसुद्धा वाढत असते. पर्याय 14. दक्षिणेकडील प्रांतात या दिवशी वेगळी ओळख आहे. त्यांच्या मते हा दिवस कुबेर भगवान दरबाराच्या खजिनदाराचा दिवस आहे. म्हणजेच त्यांनी शिवपुरम नावाच्या ठिकाणी त्यांची पूजा करून शिवाला प्रसन्न केले जाते. कुबेराच्या पश्चाताप प्रसन्न करून शिवाने कुबेराला वरदान मागायला सांगितले. कुबेराने लक्ष्मीजीकडून आपली संपत्ती व संपदा परत मिळवण्यासाठी वरदान देखील मागितले होते. तेव्हा शंकरजींनी कुबेराला लक्ष्मीची पूजा करण्याचा सल्ला दिला. म्हणून तेव्हापासून आजपर्यंत अक्षय तृतीयाला लक्ष्मीची पूजा केली जाते आणि लक्ष्मी विष्णूंची पत्नी आहे म्हणून प्रथम स्थान विष्णूजींना दिले आहे. म्हणून प्रथम आपण विष्णूजींची पूजा करायची आहे, नंतर माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. दक्षिणेला या दिवशी लक्ष्मी यंत्राची पूजा देखील केली जाते. क्रमांक 15. महर्षी वेदव्यास यांनी अक्षय तृतीया दिवशी महाभारत लिहिण्यास सुरुवात केले होते. या दिवशी महाभारतातील युधिष्ठिराला अक्षयपत्र प्राप्त झाले होते. या दिवशी अक्षयपत्राचे वैशिष्ट्य म्हणजे यातून अन्न कधी संपत नाही असे. या पात्राद्वारे युधिष्ठिर आपल्या राज्यातील गरीब व भुकेलेल्या लोकांना अन्नदान करून मदत करत असतो. या श्रद्धेने आधारावर आपण या दिवशी केलेले दानाचे पुण्य अक्षय मानले जाते. म्हणजेच या दिवशी आपण केलेले पुण्य कधीही संपत नाही असे म्हटले आहे. त्यामुळे वर्षानुवर्ष माणसाचे भाग्य वाढत राहते. क्रमांक 16. अक्षय तृतीयेला आणखीन एक कथा आहे, महाभारतात प्रचलित आहे. या दिवशी दुःशासनाने द्रौपदीचे अपमान केला होता. या वस्त्रहरणातून द्रौपदीला वाचवण्यासाठी श्रीकृष्णांनी कधी न संपणारी साडीसुद्धा दान केली होती. क्रमांक 17. अक्षय तृतीयाच्या मागे हिंदू धर्मात आणखीन एक रोमांचक श्रद्धा आहे. श्रीकृष्णाने पृथ्वीवरती जन्म घेतला तेव्हा अक्षय तृतीयेच्या दिवशी 4 तांदळाचे दाणे होते. तेच सुदामाने कृष्णाच्या चरणी अर्पण केले होते. पण आपला मित्र आणि त्याचे हृदय जाणणाऱ्या देवाने सर्व काही समजून घेऊन सुदामाचे दारिद्र्य दूर केले, त्याच्या झोपडीचे महालात रूपांतर केले आणि त्याचा सर्व पूर्ण केले.
दाने
तेव्हापासून अक्षय तृतीयेला केलेले दानाचे महत्त्व वाढते असे या कथेतून आपल्याला समजते. ही होती संपूर्ण अक्षय तृतीयेची माहिती आणि कथा. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.